जय हिंद. आज कडक खबरमध्ये लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे का परवाच्या दिवशी एक अ, प- पंचायत समितीच्या विषयामध्ये एक अर्ज केला होता माधव मारुती गुट्टे यांनी बी डी ओकडे आणि त्याच्यामध्ये अ, त्या अ, अर्जामध्ये पंचायत समितीमधील जे भ्रष्टाचार आहे, जो प्रत्येक ठिकाणी पैसा दिल्याशिवाय काम होत नाही, म्हणून त्या <clears throat> अर्जदारांनी बी डी ओकडे विनंती केली होती. मित्र हो, आम्ही अ, विलक्षण आणि विलक्षणच्या पहिलं आम्ही थोडंसं अ, अ, आमच्या पर्सनल समस्यामुळं आम्ही थोडंसं म, बाहेर होतो. त्यामुळं इथली जी पंचायत समितीची जी सिस्टम आहे, ही सिस्टम परत त्याच अ, भ्रष्टाचाराच्या मार्गावर येऊन अ, थांबलेली आहे. आणि पंचायत समितीमध्ये घरकुलासाठी पैसे, घरकुलाचं बिल काढण्यासाठी पैसे, घरकुलाचे मस्टर काढण्यासाठी पैसे, सिंचन विहिरीचे बिल काढण्यासाठी पैसे, सिंचन विहिरीचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी पैसे, <coughs> त्यांचं शेवटचं बिल काढण्यासाठी पैसे, म्हणजे न- कुठल्याही कामासाठी पंचायत समितीमध्ये पैसे मोजावे लागतात. हे शंभर टक्के खरं आहे. कारण पंचायत समितीमध्ये आम्ही तीन चार दिवसापासून आम्ही प्रत्येक माणसाला भेटलो, आम्ही प्रत्येक अ, लाभार्थ्यांना तिथं अ, विचारलो, तर त्यांचं सर्वांचं म्हणणं आहे की साहेब, आम्हाला पंचायत समितीमध्ये पाय ठेवायहून कोणचं जरी काम करायचं असेल तर आम्हाला पैसेच द्यावे लागतात आणि पैसे दिल्याशिवाय आमचे कुठलेच काम होत नाहीत. या अगोदर पण आम्ही पंचायत समितीच्या प्रशासनाच्या विरोधामध्ये आम्ही खूप मोठा संघर्ष केला आणि पंचायत समितीमधला अ, एक सत्तर ऐंशी पर्सेंटेज आम्ही भ्रष्टाचार बंद केला होता. पण परत यांनी हे भ्रष्टाचार सुरू केलेला आहे. म्हणून मी अ, कडक खबरच्या माध्यमातून मी पंचायत समितीच्या अ, गटविकास अधिकाऱ्यांना विनंती करत आहे की साहेब, आपण एक क्लास वन अधिकारी आहात आणि आपल्याला आपली हे नवीन सर्व्हिस आहे, तुमची फर्स्ट पोस्टिंग असेल आमच्या म, तालुक्यामध्ये, पण तुमच्याकडून आम्हाला खूप काही घ्यायचं आहे, तुमच्याकडून आम्हाला खूप काही शिकायचं आहे आणि kandhar हा भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे. आणि पंचायत समिती ज्या तुम्ही खुर्चीवर बसलात आणि <coughs> ज्याचं तुम्ही नेतृत्व करतात, त्या म, नेतृत्वामध्ये आणि त्या खुर्चीच्या अवताल भोवताल पूर्ण खेडेगावातील गोरगरिबांचे कामं आपल्याकडे येतात. आपल्याला सरळ सरळ मला तर वाटतं दोन लाख रुपये पेमेंट असेल, पगार असेल, प्रशासन तुम्हाला पगार देत आहे की जनतेची सेवा करण्यासाठी, गोरगरिबांची सेवा करण्यासाठी. आणि <coughs> तुम्ही त्या खुर्चीवर बसून गोरगरीब जनतेची सेवा तर कुठं गेली की, पण तुम्ही गोरगरीब जनतेची आर्थिक पिळवणूक करतात. मी तुम्हाला प्रत्यक्ष भेटून बोललो या विषयावर आणि निवेदनाच्या माध्यमातून पण बोललेलो आहे, पण तुमच्यामध्ये फरक पडत आहे असं मला वाटत नाही, कारण पंचायत समिती एक भ्रष्टाचाराचा अ, अड्डा बनलेला आहे. म्हणून आपणास विनंती करत आहे की यावर तुम्ही तुरंत रोख लगावी. अगर तुम्हाला जर हे भ्रष्टाचार बंद करायचा नसेल किंवा तुम्हाला प्रूफच पाहिजे असतील किंवा तुम्हाला <clears throat> साक्षीदारच पाहिजे असतील तर आम्हाला नाविलाज असतो आता एसीबीचा वापर करावा लागणार आहे. कारण <coughs> तुम्हाला आम्ही खूप दिवसापासून विनंती करत आहोत, पण तुमचा भ्रष्टाचार वाढत चाललेला आहे आणि तुम्ही असं समजू नका की माझ्या कार्यालयात कोण येणार नाही, मला कोणी बोलणार नाही. पण आता यानंतर तुम्हाला आम्ही एल सी बीचाच वापर करून बोलणार. आणि आम्ही एल सी बी का आणत नाही साहेब? आम्ही सैनिक आहोत, आम्ही माणुसकी धर्म पाळणारे लोक आहोत. तुम्ही खुर्चीवर बसून केलेलं वाईट कृत्य हे तुमच्या मुलाबाळांना, तुमच्या पत्नीला भोगावं लागतं. कारण जर तुम्ही एखादा कर्मचारी आम्ही एल सी बीमध्ये जर जाळ्यामध्ये जर फसवला तर तो तर सरळ वाईट कर्मामुळे जेलमध्ये जाईलच, पण त्याची मुलं शाळेमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या मुलाचे दोस्त, त्यांचे फ्रेंड शाळेमध्ये म्हणणार, अरे फलाना बघा तो चुकलवाडचा मुलगा आहे, तो बघा ते जाळ्यात फसलेल्याचा मुलगा आहे. म्हणजे तुम्ही केलेल्या कर्माचे फळं हे तुमच्या फॅमिलीला भोगावे लागतात. म्हणून आम्ही एल सी बीचा वापर कर करणार झालो. आणि या अगोदर सुद्धा आम्ही पंचायत समितीमध्ये जे अधिकारी ऐकत नव्हते, जे अधिकारी सुधरत नव्हते, आम्ही त्यांना सुधरवलेलं आहे आणि इथून पळून सुद्धा लावलेलं आहे त्यांना भ्रष्टाचार बंद जर करणं होत नसेल तर. म्हणून मी कडक खबरमधून आपल्याला परत गट विकास अधिकाऱ्यांना विनंती करत आहे, तुम्ही सुधरा, तुमची सिस्टम सुधरवा, नाहीतर आम्हाला पुढचं पाऊल उचलल्याशिवाय पर्याय नाही. आता आम्ही उद्याच्या नंतर आम्ही प्रत्येक कार्यालयामध्ये बाजूनी भिंतीवर, <coughs> वाल भिंतीवर आम्ही कुण्याही कामाला जर कोणी पैसे मागत असतील तर खालील नंबरवर संपर्क साधावा म्हणून हे एक आम्ही अभियान राबवणार आहोत. म्हणून आम्ही आपल्या कडक खबरमधून परत एकदा जनतेला एक विशेष आम्ही विनंती करत आहोत की जनतेने पैसे द्यायची जरूरत नाही. जर तुम्हाला कोणी पैशाची मागणी करत असेल तर तुम्ही माजी सैनिक संघटनेसोबत संपर्क करा. आणि बी डी ओ साहेबाला आम्ही दुसरी एक विनंती करत आहोत की साहेब, तुमचे जेवढे काही विहिरीचे प्रस्ताव असतील, घरकुलाचे प्रस्ताव असतील ते अपडेट करावेत. रजिस्टर एक अलग यासाठी खोलून त्या रजिस्टरमध्ये एंट्री कराव्यात, किती प्रस्ताव आले, किती पेंडिंग आहेत, किती काय झाले, या सर्व गोष्टी केल्या तर याच्यावर नक्कीच भ्रष्टाचाराला आळा बसेल. म्हणून मी जनतेला सर्वांना विनंती करत आहे, जर तुम्हाला कोणी कोण्या कार्यालयात पैशाची मागणी करत असेल तर आम्ही आमच्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधावा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.